नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण चाललेलो आहे पुण्याला, कारण आपण दगडूशेठचं आपण दर्शन घेणार आहे गणपतीचं. तर गाईज, आता चाललो आहे. तर आता मस्तपैकी फ्रेश बिश होऊन मस्तपैकी आंघोळ करून निघालेलो आहे. तर आता चला. तर गाईज, आता मस्तपैकी आपली KTM काढू आणि आता KTMवरून जायचं आपल्याला. चला जाऊया. तर काय आता आपण पेट्रोल टाकून घेऊ. आता गाडीत फ्यूल पूर्ण कमी आहे. आपण आलो पेट्रोल पंपापाशी. तर काय आता पेट्रोल टाकून झालेलं आहे. तर आपण आता निघालोय सातारा मार्गे, रहिमतपूर सातारा मार्गे निघालोय. आता आपण सातारामध्ये पोहोचलेलो आहे आणि सातारामध्ये बोललो चेन टाईट करायची बाईकची आणि शोरूममध्ये आलो तर शोरूम बंद आहे. अजून टाईम नाही ना झाला अजून. तर चला आता जाऊया आता डायरेक्ट पुण्याला. तर गायज, खेड शिवापूर आपण पास केलेला आहे. आता आपण आलो या बोगद्यापाशी. कात्रजचा बोगदा आहे. तर गायज, खूप पाऊस आलेला आहे आणि आता आम्ही पावसात पूर्ण भिजलेलो आहे. बघा, थांबलेलो आहे. आभाळ बघा आले, पाऊस पडतोय. सो तर काय, आता पाऊस उतरलेला आहे, तर आपण आता जाऊया, चला. तर मित्रांनो, आता आम्ही आता पोहोचलेलो आहे पुण्यामध्ये. आता भूक लागली आहे, आता काहीतरी खाऊन घेतो. तर चला, आता ऑर्डर मागवलेलं आहे, आता ऑर्डर घेऊन खातो, या खायला. मित्रांनो, इडली मागवलेली आहे आणि विनोदनं मिसळ मागवलेलं आहे. आता खाऊन घेऊ, तर चला.
200 meters, turn left onto Jetty Pasar. Next left onto Jetty Pasar Road.
1.5 kilometre.
तर काय, आता आपण पोहोचलेलो आहे दगडूशेठच्या मंदिराच्या खाली.
भक्तांना नम्र विनंती आहे.
गाडी पार्क कुठे लावा करायची बघतो. पार्किंग आहे खाली. तर आता पार्किंग लावतोय, बाहेरनं चाललोय.
अरे, मुखदर्शन आहे होय. इथनं मुखदर्शन आहे बाहेरच्या बाहेर.
जाऊ जाऊ जाऊ.
चला चला, पुढे गर्दी करू नका.
आता त्या साईडला. मित्रांनो, हे आहे वाट आतमध्ये जायची. गाय, स्वामींचं मंदिर आहे, बाहेर पडे.
मित्रांनो, अशा प्रकारे जायला लागतं. दर्शन घेऊन आपण आता जस्टच बाहेर पडलेलो आहे आणि आजचा प्लॅनिंग होता की इथं आपले जे चुलते तिथं राहायचं होतं, पण आता कारण खूप उशीर झालेला आहे, कारण विनोदला बी शॉप उघडायचं आहे आणि मला बी जिम उघडायची आहे. त्यामुळं आम्ही नियोजन केलं की आता जायचं घरी. तर आता चाललोय, तर चला. आता हा रस्ता आहे, आता रस्ता खूप खूप ट्रॉफिक आहे आणि कशी कशी गाडी काढत बाहेर चाललोय. शिरवळच्या पुढे आलेलो आहे आणि पाऊस खूप पडत आहे. बघा. आता थांबलोय, आता एक 5-15-20 मिनिटांनी निघून येतं पाऊस उतरल्यानंतर ना. जो साताऱ्याच्या पाठीमागचा घाट आहे तो आता चढणार आहे. तर आता चाललोय, तर चला जाऊया आता, कारण थांबलेलो. तर मित्रांनो चला आता घाट सोडूया. आता घाट लय मोठा आहे, तर आता मला घाटचे सीन धावतो. सो वही खूप पाऊस पडतोय. तर मित्रांनो किती भारी बघा नजारा दिसतोय. पाऊस चाललेला आहे आणि नजारा बघा किती भारी दिसतोय. फायनली आपण सातारामध्ये पोहोचलेलो आहे. तो एक खतरनाक वाटतंय आपल्या सातारामध्ये येऊन. सो वही हे बघा साताराचा नजारा किती खतरनाक आहे आणि एकदम गार बर्फागत वारं सुटलेलं आहे. तुम्हाला एक्सप्लेन करू शकत नाही, एवढं भारी वाटतंय. तुम्ही फक्त मोसमचा मजा घ्या. सो वही तर काय सातारामध्ये आल्यानंतर बघा साईबाबाची मूर्ती किती भारी आहे. तर बघा आता किती मोठी मूर्ती आहे सातारामध्ये. हे बघा किती मोठी मूर्ती आहे. तर मित्रांनो किती पाऊस पडतोय बघा. साताऱ्याच्या थोडं पाठीमाग आहे 30 किलोमीटर. काय पाऊस पडतोय. आता कॉफी घेतल्या, आता बघू पाऊस कधी उतरतोय, मग आपण जाऊ. आता 4:30 वाजलेत, म्हणजे 4 वाजलेत. तर काय पाऊस काय नाव कुठे झालं घ्यायचं, तर आता जायचं असं भिजत. चला.
आलोय घरी आता साताऱ्यामधून. पाऊस खूप कमी होता आणि डबल शर्ट नेला, त्यामुळं शर्ट डबल चेंज केला. आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. आपण भेटू न्यू व्हिडिओमध्ये. तो वही अच्छे अच्छे.